नमस्कार गावाल्यानो, रानभाजी सिरीजमधील आपण आज तिसरी रानभाजी पाहतोय आणि या रानभाजीचं नाव आहे कुड्या, कुड्याच्या शेंगा. आणि त्या कुड्याच्या शेंगा मागे आहेत आणि अशा प्रकारे कुड्याच्या शेंगा येतात आणि हीच आपली आजची तिसरी रानभाजी आहे. कुड्याच्या शेंगा तळ कोकणासह कोकणात आणि संपूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी त्या आढळतात आणि झुडूप प्रकारही प्रकार देणारी भाजी वर्षायू आहे. जर याची तोड जर झाली नाही तर बऱ्याच व जवळपास पंधरा ते वीस फूट हे झाड वाढतं आणि त्याची वाढ खूप छान होते. पण बऱ्याच ठिकाणी याची तोड केली जाते आणि याचा महत्त्वाचा उपयोग पूर्वीच्या काळी व्हायचा तो म्हणजे ही जी पानं आहेत त्या पानांचा उपयोग विड्यांसाठी केला जायचा आणि पत्रावळींसाठी. त्यामुळे हे झाड अपेक्षितपणे किंवा अप्रत्यक्षपणे जपलं जायचं. पण आता बऱ्याच ठिकाणी पत्रावळ्या वापरल्या जात नाहीत आणि विड्यांसाठी सुद्धा याची पानं वापरली किंवा काढली जात नाहीत. त्यामुळे बऱ्याच अंशी हे झाड आता दुर्मिळ होण्याच्या किंवा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे तरी म्हटलं हरकत नाही. आणि नष्ट होण्याची कारणं दोन आहेत. एक म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहिती असेल, कोकणात प्लॉटिंग, जे सी बी करून प्लॉटिंग करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं आहे आणि प्लॉटिंगमुळे बऱ्याच ज्या दुर्मिळ वनस्पती आहेत त्या नष्ट होत चालल्या आहेत आणि ते एक महत्त्वाचं कारण. आणि दुसरे महत्त्वाचं कारण म्हणजे मुद्दाम लावले जाणारे वणवे, ज्यामध्ये बऱ्याच ज्या प्रजाती आहेत वनस्पतींच्या, पशुपक्ष्यांच्या, त्या प्रजाती नष्ट होत आहेत. बायोडायव्हर्सिटी आपली नष्ट होते आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे सी बीने होणारं प्लॉटिंग आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मुद्दाम लावले जाणारे वणवे. तर आज आपण याच भाजीची माहिती घेणार आहोत रानभाजी सिरीजमध्ये आणि अपेक्षा आहे यासाठी आपलं सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभेल. तर कुड्याच्या शेंगाला अशा प्रकारे शेंगा येतात ज्या साधारणतः अर्धा फूटपर्यंत वाढू शकतात आणि बैलाच्या शेंगाप्रमाणे दोन एकत्र या शेंगा आपल्याला येताना दिसत आहेत आणि सगळीकडे त्या अशाच प्रकारे येतात. दोन्ही एकत्र येताना जे आपल्याला दिसतात सगळीकडे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुड्याचं झाड ओळखायचं कसं, तर कुड्याचं ज्यावेळी आपण पान तोडतो किंवा एखादी फांदी ज्यावेळी तोडतो त्यावेळी त्याच्यातून अशा प्रकारे पांढरा डिंक, पांढरा चीक बाहेर पडतो आणि ती कुडा ओळखण्याची एक सोपी पद्धत. महत्त्वाची गोष्ट आपण येऊया कुड्याचा उपयोग काय आहे. तर कुड्याच्या पानांचे पूर्वीच्या काळी मस्त पत्रावळी केल्या जायच्या या पानांच्या आणि विड्यांसाठी ही पानं काढली जायची. त्यामुळे निसर्गता किंवा मानवाकडून याचं संवर्धन केलं जायचं. कारण आर्थिक ज्यावेळी बाबींचा विचार करतो त्यावेळी मानव एक असा प्राणी आहे ज्या गोष्टीतून त्याला आर्थिक उत्पन्न भेटतं त्याचं तो जतन करतो आणि पहिल्या काळी त्याचं आर्थिक उत्पन्न आपल्याला भेटायचं आणि त्यावेळी या झाडांचं जतन केलं जायचं. पण आता बऱ्याच वेळा ही झाडं दुर्मिळ होत चालली आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पत्रावळ्या वापरणं देखील बंद झालं आहे. विड्यांसाठी सुद्धा ही पानं काढली जात नाहीत. एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे आयुर्वेद शास्त्रात या झाडाचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. याचं डिंक पानं, खोड आणि मूळ किंवा साल ही अतिशय गुणकारी म्हणून वापरली जाते. बाळकोडूमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो आणि आयुर्वेदशास्त्रात या झाडाचं खूप महत्त्वाचं स्थान आहे. पावसात ही भाजी महत्त्वाची का किंवा का खावी, तर महत्त्वाचं म्हणजे पावसात दूषित पाण्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला पोटांचे आजार होतात आणि त्या आजार झाल्यानंतर बऱ्याच जणांचं पोट बिघडतं, दंत होतात, कोणाला जुलाब होतात. तर त्यावर या शेंगांची भाजी अतिशय गुणकारीपणे काम करते. दं दंत कमी करण्याचं, दंत पूर्णपणे नष्ट करण्याची ताकद या वनस्पतीमध्ये आहे. त्यामुळे या झाडांची ज्या शेंगा येतात त्याची पावसात एकदा तरी भाजी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी खावी. चवीला जरी कडू असली तरी औषध म्हणून ही भाजी आपण खाऊ शकतो. आणि ती भाजी करण्याची पद्धत म्हणजे आपण चिरून थेट ती पाण्यात टाकायची, म्हणजे थोडाफार डिंक जो आहे तो पाण्यातून निघून जातो आणि त्यानंतर ही भाजी आपण थेट मसाला घालून, मिरची घालून किंवा कुठलंही कडधान्य घालून ही आपण भाजी थेट करू शकतो. प्रत्येक ठिकाणी भाजी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, त्यामुळे ज्या प्रकारे भाजी करण्याची पद्धत प्रचलित आहे त्या प्रकारे आपण ही भाजी करून आपण ती खाऊ शकतो. आणि एक भाजी रानभाजी म्हणून आपण खाऊ शकतो आणि औषध म्हणून सुद्धा आपण ही भाजी प्रत्येकाने जरूर खावी असं एक मी सर्वांना सांगेन. तर अशा प्रकारे सगळी भाजी आपल्याला कुड्याची झाडं आहेत ते दिसत आहेत आणि त्याला या सुंदर शेंगा आपल्याला दिसत आहेत. प्रत्येकाने ही भाजी पावसात जरूर एकदा तरी खावी आणि या झाडांचं जतन सर्वांनी करावं.